श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 2 ऑक्टोबर 2025 या दिवशी आलेला आहे दसरा. या दसऱ्याच्या दिवशी तुमच्या राशीनुसार या वस्तूचं दान नक्की करा. तुमचं नक्कीच नशीब जे आहे तर ते बदलेल, त्याचं शुभ फळ देखील तुम्हाला मिळणार आहे. तर राशीनुसार कुठल्या वस्तूचं दान करायचं आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यंदा दसरा म्हणजेच विजयादशमीचा सण हा 2 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे आणि दसऱ्याच्या दिवशी तुमच्या राशीनुसार दान केल्यानं नशीब बदलू शकतं. या तर बघा, दसरा या सणाला हिंदू धर्मात खास महत्त्व आहे. या दिवशी रामाने रावणाचा वध केला होता आणि धार्मिक मान्यतेनुसार विजयादशमीच्या दिवशी शुभ कार्य, दान, पुण्य आणि पूजापाठ करणं शुभ मानलं जातं. या दिवशी राशीनुसार दान करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. तर सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी शुभ दिवस सुरू होणार आहे. हा दिवस भगवान श्रीराम आणि हनुमानाची पूजा करण्यासाठी मंगलमय मानला जातो. तुम्ही बेसन लाडूचं दान करू शकता. घरात शमीचं रोप लावल्यास नकारात्मकता जी आहे तर ती देखील याने दूर होते. यानंतरची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना माता लक्ष्मीची पूजा करावी आणि त्याचबरोबर पूजेत कमळाचं फूल अर्पण करावं. कोणत्याही गरिबाला जेवण द्यावं. हा दिवस तुमच्या भाग्यासाठी चांगला असेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी भगवान गणेश आणि माता सरस्वती यांची या दिवशी पूजा करावी. त्याचबरोबर पांढरी मिठाई अर्पण करावी. शमीचं रोप जे आहे तर ते लावून त्याची पूजा करावी आणि एखाद्या गरिबाला एखादं फळ का होईना पण फळ आवर्जून दान करावं. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी श्रीरामाची पूजा करावी. त्याचबरोबर दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करावी आणि जास्तीत जास्त लोकांना त्याचा प्रसाद द्यावा. घरात सुख, शांती, समृद्धी कायम राहते. किंवा दुधापासून बनवलेला कुठलाही पदार्थ देखील तुम्ही दान करू शकता. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करावी, रामाला फूल अर्पण करावं, त्याचबरोबर गरजूंना अन्नदान करावं. अगदी यथाशक्ती जे शक्य असेल ते अन्नदान करावं. यामुळे जीवनात सकारात्मकता येते. त्याचबरोबर काय नंतरची रास आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी भगवान गणेशाची पूजा करावी आणि या दिवशी शमीचे रोप लावणं शुभ मानलं जातं. तसेच गरजूंना किंवा गरिबांना या दिवशी अन्नदान करायचं आहे. यथाशक्ती जे शक्य असेल ते अन्नदान एक का होईना गरिबाला तुम्ही अन्नदान करायचं आहे. तर ह्या काही यानंतरची रास आहे तर ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करावी, पांढरी मिठाई अर्पण करावी, 7 मुलींना जेवायला बोलवावं, तसेच त्यांना जेवायला द्यावं, फळं अर्पण करावी, त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते. त्याचबरोबर लहान मुलींना तुम्ही फळं बघा तुम्ही द्यायचे आहेत. त्याचबरोबर नंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी रामाची पूजा करावी. लाल रंगाची मिठाई या दिवशी आवर्जून तुम्हाला दान करायचे आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. पिवळ्या कपड्यावर फुले अर्पण करावी. तसेच जे गरजू आहेत त्यांना जेवण द्यावं. तुम्हाला व्यापारात सफलता याने नक्कीच मिळेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी रामाची पूजा करावी, पांढरी मिठाई अर्पण करावी, गोरगरिबांना जेवण द्यावं, यामुळे प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी रामाची पूजा करावी, तसेच नारळ आणि फूल अर्पण करावं. गरजू लोकांना या दिवशी कपडे आवर्जून दान करावी. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. यांना पिवळ्या रंगाची या दिवशी मिठाई अर्पण करावी आणि त्याचबरोबर गोरगरिबांना देखील आर्थिक मदत करू शकता. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची मिठाई आवर्जून दान करावी. तर ह्या होत्या 12 राशींनी दसऱ्याच्या दिवशी कुठल्या वस्तूचं दान करावं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ.